तुम्हारा क्या मुसलमान सब आरोप देश तलवार के जोर पर सलवार पहनी है ये तलवार के जोर पर सलवार पहनने वाले चौबीसों घंटे हमको काफी काफी समझने में काफी समझ के मारने में लगे हैं काफी काफी समझ के मारने में लगे 2400 घंटों इनके दिमाग में यही ख्याल है कि बस को करना है गजवा हिंद नाही ना मी कीर्तन मी विनम्र अभिवादन करतो महाराष्ट्राचं तुलदैवत मार्तंड भैरव खंडेरायालाही मी वंदन करतो त्याचबरोबर सद्गुरु गंगागिरीजी महाराज नारायणगिरीजी महाराज हरिगिरीजी महाराज दादगिरीजी महाराज सोमेश्वरगिरीजी महाराज रामगिरीजी महाराज आणि कालीपुत्र कालीचरणजी महाराज यांच्याही चरणी या ठिकाणी कोटी कोटी आपल्या सर्वांच्या वतीने वंदन करतो खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाकरता कालीपुत्र कालीचरणजी महाराजांची उपस्थिती म्हणजे ही आपल्या तमाम हिंदू बांधवांचं बळ वाढवणारी उपस्थिती आहे पहिले लक्षात कारण या या संत महारुंदांनी स्वतःचा सा संसार न थाटता तुमच्या आमच्या संसाराचं कल्याण कसं होईल याच्याकरता आपलं संबंध जीवन राहिलेलं आहे असे हे व्यक्तिमत्व आहे याच्या अगोदर वक्ते बोलले त्याच्यातून तुमच्या लक्षात आलेलं आहे की गुरुवर्य रामगिरीजी महाराजांवर ज्या पद्धतीनं गुन्हे दाखल झाले चोपन्न गुन्हे दाखल झालेले आहेत त्याचबरोबर गुरुवर्य रामगिरीजी महाराजांच्याबद्दल फेसबुक असेल इंस्टाग्राम असेल व्हॉट्सअप असेल याच्यावर एवढ्या गलिच्छ म्हणजे गळ्यामध्ये चपला घातलेल्या त्याचबरोबर गळ्याला चाकू लावलेला फोटोवर क्रॉस केलेल्या अशा अनेक चित्रविचित्र पोस्ट गेल्या आठ पंधरा दिवसांपासून आपण सर्वांनी पाहिलेले असते की हे सगळं जे उभांड उभं राहिलं किंवा समोरच्या लोकांनी मुसलमानांनी जे गदारोळ सुरू केला तर काय म्हणे आमच्या भावना दुखल्या आणि रामगिरीजी महाराजांनी आमच्या भावना दुखवल्या म्हणून आम्ही सर्वजण आंदोलन करत आहोत पण हे आंदोलन करत असताना तुम्ही सर्वांनी त्या घोषणा ऐकल्या असतील त्या घोषणा अशा होत्या गुस्ता की नबी की एक ही सदा सरतन सेजुदा सरतन सेजुदा एक लक्षात ठेवा ज्या गंगागिरी महाराजांनी हरिगिरी महाराज नालगिरी महाराज सोमेश्वरगिरी महाराज नारिंगिरी महाराज आणि त्याच्यानंतर रामगिरी महाराज या संतांनी गेल्या चार पिढ्यापासून आपल्याला संन्यास स्वीकारून सन्मार्ग शिकवला त्यांच्याबद्दल जर मुंडकं तोडण्याची भाषा होत असेल तर मग आम्ही काय करायचं तर या प्रश्नाचं उत्तर एकच आहे लक्षात ठेवा या प्रश्नाचं उत्तर एकच आहे आम्ही काय करायचंय जर आमचं श्रद्धास्थान दुखवलं जात असेल श्रद्धास्थानावर जर तुम्ही अशा प्रकारे नारे देत असाल आम्हाला तुमच्याशी कुठलाही व्यवहार ठेवायचा नाही विशेषत्वाने आर्थिक व्यवहार आर्थिक व्यवहार आम्हाला तुमच्याशी करायचा नाही भाजी विक्रेता भाजीपाला विक्रेता हिंदू असेल फळ विक्रेता हिंदू असेल केस कापणारा नामी सुद्धा हिंदू असेल फिटर सुद्धा तुमचा हिंदूच असेल या आंदोलनाचं प्रतिउत्तर आपल्याला आजपासूनच अंमलामध्ये आणायचं लक्षात ठेवा <प्राण> हे सतत हे घर बसलीच पाहिजे त्याचं कारण हिंदू आपण सर्वजण गेल्या एक हजार वर्षापासून अनन्वित अत्याचार सहन करतोय आणि कालीपुत्र कालीचरणजी महाराज याचं कारण नेहमी हिंदूंना सांगत राहिले आणि ते कारण जर कोणतं असेल तर हिंदू जातीवाद भाषावाद प्रांतवाद संप्रदायवाद यामध्ये हा हिंदू कायम विला राहिला त्याच्यामुळे हजारो वर्ष झाले हिंदूंवर परकीयांनी सत्ता गाजवली फक्त सत्ता गाजवलीच नाही तर आपली धर्मांतर केली तुम्हाला काय वाटतं आपल्या देशातले मुसलमान सगळे आरोप देशातून आलेले आहेत का औनोने तलवार के पर सलवार पेनी आहे ये तलवार के जोर पर सवार पहने वाले चौबीसों घंटे हमको काफी काफी समझने में काफी समझ के मारने में लगे हैं काफी काफी समझ के मारने में लगे 2400 घंटों इनके दिमाग में यही ख्याल है कि बस काफिलो को खत्म करना है गजवा हिंद लाना है अरे पूछ बोलत बोलो नहीं कीर्तन कराला शोभा देता नहीं अरे लक्ष आम्ही ऐंशी टक्के असताना सुद्धा गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून तुम्हाला जिवंत ठेवलं याच्यापेक्षा आमची धर्मसविष्णुता काय असावी आगर छेडो गे तो याद रोख छोड छेडो गे तो छोड आणि माझ्या एका मित्राने सांगितलं सर्व धर्म समभावाचा किडा काढून टाका आणि शंभर टक्के काढून टाका काय बरं सांगतो मी तुम्हाला जर सर्व धर्म समभाव पाळायचाच असेल तो सगळ्यांनी पाळला पाहिजे पण आज गंमत काय हिंदूवर अन्याय काय होतो आपण स्वतंत्र भारतात राहतोय पण तुम्हाला हे माहिती आहे का या भारत देशामध्ये दोन असे केंद्र आहेत की ते कायदे तयार करू शकतात एक आहे भारतीय संसद आणि दुसरं आहे मुस्लिम वर्क बोर्ड मग एका देशामध्ये दोन कायदे करणारी व्यवस्था असल्यानंतर हा वर्ग विभागला जाईल आणि हा विभागून अराजक माझे हे संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्याच वेळेला संविधान निर्माण करत असताना कळलेलं कर होतं आणि म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू कोलबिल हिंदू कोलबिल म्हणजे समान नागरी कायदा याचा पुढाकार घेण्यामध्ये सर्वात पुढे बाबासाहेब आंबेडकर होते की एक देश आणि हे कायदा असला पाहिजे पण या मताच्या छाटोगिरी करता त्यावेळेच्या सरकारनं बहुमत असल्यामुळे हिंदूंचा पर्सनल लॉ रद्द केला हिंदू बौद्ध जैन शीख इसाई पारशी यांच्याकरता एक फायदा ठेवला आणि यांच यांचा पर्सनल लॉ त्यावेळेच्या सरकारनी मतदान तुटू नये म्हणून यांचा पर्सनल लॉ तसाच झाला मग आता मुस्लिम धर्माचे जेवढे कायदे तयार होतात ते मुस्लिम युवक बोर्ड मध्ये तयार होतात एकोणासशे ला जो दुभार्या पद्धतीचा कायदा होता तो हिंदूंनी स्वीकारला पण यांनी चार बायका करण्याचा कायदा अजूनही बंद केलेला नाही कारण यांना सिक्युरिटी कोण देत तर मुस्लिम युवक बोर्ड सिक्युरिटी देतो आणि बाबासाहेबांच्या लक्षात आलं की भविष्यामध्ये जातीय विद्वेष निर्माण होणार आणि म्हणून दूरदृष्टिकोन असलेल्या या महामानवानं काय केलं आर्टिकल फोर्टी फोर लिहिलेलं आहे सरकारने त्यांना हा हिंदू कोडबिल समान नागरी कायदा लागू न करून दिल्यामुळे बाबासाहेबांनी काय केलं आर्टिकल फोर्टी फोर असं लिहिला की भविष्यामध्ये जर समाजामध्ये विषमता निर्माण होऊन अराजक माजलं तर तत्कालीन सरकार संसदेमध्ये एक तृतीयांश बहुमताने समान नागरी कायदा लागू करू शकते ही नेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल फोर्टी फोर मध्ये मारून ठेवलेली आहे तुम्हाला सांगतो कारण बाबासाहेबांना हे माहीत होत की भविष्यात कधीतरी हिंदू उठणार आहे आणि तो या विषमतेच्या विरोधात आवाज उठवणार आहे मग जर आम्ही भाई भाई आहे तर आम्हाला एकच बायको बरं लग्न करणं आम्हाला सोपं आहे पण सोडणं अवघड आहे यांना सोडणं अवघड नाही अवघड नाही अरे कसला सर्व धर्म समभाव हम दो हमारे दो मी तुम्हाला प्रश्न करतो तो सबके तो होणे की नाही हातवर करा सगळ्यांनी बोलू नका फक्त आणि हे भाषण ऐकून आणि हे ठोकून जमणार नाही तुम्हाला सांगतो तुम्हाला आम्हाला जाग व्हावं लागणार आहे हम दो हमारे दो हे प्रत्येकाचं असलं पाहिजे का नाही हिंदू मुस्लिम सीख हम सब भाई भाई पण मग हमदो हमारे पच्चीस हे कस काय चालत हमदो हमारे पच्चीस आम्ही एक बायको सोडायची ठरली तर आम्हाला कोर्टात पण येतात तुम्ही तीन ना म्हटले की तुमची सुट्टी दुसरी लगेच येते ना मग कसला सर्व धर्म चालवता जर तुम्हाला म्हणायचं असेल ना हिंदू मुस्लिम सीख हम सब भाई भाई तर सगळ्यांना कायदा एकच असला पाहिजे आणि त्याच्या पुढे ऐका त्याच्या पुढे ऐका पाकिस्तानचं जेवढं क्षेत्रफळ नाही तेवढी जमीन आज मुस्लिम वर्ग बोर्डच्या ताब्यात आहे साडेनऊ लाख एकर जमीन आहे आणि एकोणावीसशे पंच्याण्णव साली ही जमीन फक्त अडीच लाख एकर होती आणि ती अचानक एकोणावीसशे तेरा ला रात फायली फिरवून साडेनऊ लाख एकर कशी झाली मग मुण हे मुस्लिम वगबोड समान नागरिक कायदा झाल्याशिवाय रद्द होणार नाही आणि ही, ही समाजातली विषमता थांबणार नाही अन्यथा दंगे होणार आंदोलन होणार ईट का जबाब का जबाब गोली से देगे। अरे आम्ही तो वारकरी संप्रदायाचे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदा भेद भेदा, मंगळ असं सांगत फिरत होतो आम्ही बोललो पण जेव्हा आम्हाला खुटी घुसली ना तेव्हा आम्हाला कळलं खुटी घुसल्याशिवाय कळत नाही आणि आजही जे झोपलेले स्वतःला सेक्युलर म्हणून घेत आहेत त्यांच्या खुटी घुसल त्यावेळेला बोबडू नका म्हणजे झालं बस आपण कालीपुत्र कालीचरणजी महाराजांना ऐकण्याकरता आलेलो आहोत एकच सांगेल जाता जाता सरला बेटाच्या इमारतीचा पाया गंगागिरी महाराजांनी घातला हरिगिरी महाराज नाथगिरी महाराज स्वामीश्वरगिरीजी महाराज या इमारतीचा स्तंभ झाले या इमारतीचा कळस ब्रम्हलीन सद्गुरु नारायणगिरीजी महाराज झाले आणि या कळसावर धर्मध्वजा लावण्याचं काम महंत सद्गुरु रामगिरीजी महाराजांनी केलं आणि ही धर्मध्वजा ही धर्मध्वजा ज्या वेळेला व्हायला लागली त्यावेळेला पुत्र साक्षात श्रीरामपूर मध्ये अवतरित झाले आणि कालिपुत्र जर धर्मध्वजाला बरोबर असेल सर्व अपेक्षा आपल्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही जय श्रीराम